म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ म्हणजे ममतेचा अथांग झरा. मुलांसाठी त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष केला. त्यांच्या विजनमध्ये केवळ निवारा नव्हता, तर शिक्षण, संस्कार आणि स्वतःच्या पायावर उभे करण्याची ताकद होती. माई खऱ्या अर्थाने आई होत्या, असे उद्गार आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी व्यक्त केले. पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांच्या जन्मदिनानिमित्त आणि बालदिनाच्या संयुक्त सोहळ्याच्या निमित्ताने ममता बाल सदन कुंभारवळण येथे भावनिक आणि भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना डॉक्टर वाघमोडे यांनी माईंच्या कार्याची आठवण काढताना उपस्थितांना भावूक केले. माईंचा वाढदिवस आणि बालदिन एका दिवशी येणे हा ईश्वरी योगायोगच, असे सांगताना त्यांनी मुलींना यू पी एस सी तयारीसाठी मदतीचे आश्वासन दिले. कार्यक्रमाला दैनिक पुण्यनगरीचे संपादक श्रीकांत साबळे, स्टेट बँकचे अध्यक्ष निखिल वर्तक, संस्थेचे अध्यक्ष दीपक गायकवाड, ममता सपकाळ, विनायक सपकाळ आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. मान्यवरांच्या भाषणातून माईंच्या कार्याची उज्ज्वल परंपरा जिवंत झाली. कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते दत्ता निवृत्ती भोसले यांना माहेरचा सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सोलापूरमध्ये आर्थिक अडचणीत सापडलेल्या कुटुंबाच्या मृत व्यक्तींचे विनामूल्य अंत्यसंस्कार करून त्यांनी मानवी सेवेचे अनोखे उदाहरण घातले आहे. बालदिन, माईंचा जन्मदिन आणि जान्हवीच्या वाढदिवसाचा तिहेरी संगम साधत मुलींनी मोठ्या आनंदात केक कट केला. मुलींनी सादर केलेले नृत्य, नाट्य, गीत आणि कला प्रदर्शनाने कार्यक्रमाला रंगत आली. प्रास्ताविक अध्यक्षिका स्मिता पानसरे यांनी केले. संचालन मुकेश चौधरी, सारिका कुंजीर आणि मिलन सपकाळ यांनी केले. कार्यक्रमाच्या यशासाठी कर्मचारी वर्गासह सर्व मुलींनी अथक परिश्रम घेतले. दैनिक पुण्यनगरीचे संपादक श्रीकांत साबळे यांनी पुढे सांगितले की, समाजात मुलींची प्रगती हे केवळ त्यांच्या घरासाठीच नव्हे, तर संपूर्ण राष्ट्रासाठी शक्तीचा स्तंभ ठरत आहे. आज ग्रामीण भागातील अनेक मुली आव्हानांना सामोरे जात शिक्षणाच्या जोरावर स्वतःचे भविष्य घडवत आहेत.
त्यांच्यातील आत्मविश्वास, जिद्द आणि धैर्य पाहिले की भविष्यातील भारत अधिक सुशिक्षित, संवेदनशील आणि सामर्थ्यवान होणार हे निश्चित आहे. ममता बाल सदनासारखी संस्थाच मुलींना सुरक्षित, संस्कारित आणि उज्ज्वल मार्ग देतात. अशी केंद्रे म्हणजे समाजातील उद्याच्या भारताला घडवणारी खरी विद्यापीठे आहेत, असे मत त्यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज, संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
दीपस्तंभ नव्हता, त्यांनी स्वतःहून स्वतःची वाट निर्माण केली, स्वतःहून सर्व गोष्टी ठरवल्या, स्वतःहून काम सुरू केलं. आणि आपण जसं आता ऐकलं की पैशा पैशासाठी त्यांनी परिश्रम केला, पैशा पैशासाठी तिथल्या लोकांकडे गेल्या, व्याख्यानं दिली. आणि हे सगळं करत असताना बऱ्याचदा आम्ही बघतो की बालसुधार गृह आहे, आश्रम आहे, मग तिथं फक्त आणि फक्त निवास आणि जेवण ह्या दोन गोष्टी, ह्या मूलभूत गोष्टींकडेच लक्ष दिलं जातं आणि बाकीच्या गोष्टी विसरल्या जातात. पण माईंमध्ये एक विजन होतं. माईंनी जे विजन ठेवलं होतं की मुलगा असो किंवा मुलगी असो, ते फक्त त्यांचं शिक्षणच नाही तर त्यांचं लग्न लावून देईपर्यंत त्यांनी काम केलं आहे. म्हणजे त्यांना बाहेर असं वाऱ्यावर कधी सोडलं नाही त्यांनी. म्हणजे शिक्षण दिलं किंवा अठरा वर्षापर्यंत संगोपन केलं की माझी जबाबदारी संपली असं नाही. माई ह्या सदैव आई म्हणून राहिल्या आणि त्यामुळे त्यांचं इतकं मोठं कुटुंब आहे. तुम्ही जे म्हणला होता की इतके सगळे जावई इथे येतात, इतक्या सगळ्या सुना इथे येतात, येणारच ना, कारण त्यांच्यासाठी ती माहेरच आहे, त्यांच्यासाठी घरातली माणसं ती इथंच आहेत. आणि तीच जी प्रथा पुढं दत्ताभाऊ तुम्ही चालू ठेवलेले, तुषारताई तुम्ही चालू ठेवलेले, खरंच बरं वाटतं. आणि कसं आहे की तुम्हाला माईंचा आशीर्वाद आहे, त्यामुळं संस्था ही मोठीच होत जाणार आहे. आज तुम्ही म्हणाल की पहिल्यांदा वीस मुलींपासून.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.